माधुरी आल्यानंतर आता प्रॅक्टिसला मला वाटतं 4-5 वर्ष झाली, 10 वर्ष झाली, म्हणजे नव्हती म्हणून मला 4-5 वर्ष वाटतात. पण जेव्हा 35 वर्षापूर्वी मी इथं वकिली सुरू केली, मला प्रचंड त्रास व्हायचा. मला कळायचंच नाही की आपण कोणाशी फार बोलत नाही, कोणाशी भांडणं होत नाही, पण तरीही लोक अशी का वागवतात? मग मला एकाच्या बोलण्यातून कळालं की मी या जातीची असल्यामुळे मला हा त्रास होतो. त्यामुळं त्या क्षेत्रात पण मग काय होतं की आपल्याला वेगळं वागवतं, सगळे एक होतात, आपल्याला टार्गेट करतात. हा सगळा समावेश ह्या कायद्यात केलेला आहे. एखाद्याला जर तुम्ही वेगळं वागवत असाल, त्याच्याशी संबंध ठेवत नसाल, त्याला त्या प्रवाहामध्ये येऊ देत नसाल, तो देखील ॲट्रॉसिटीचा भाग आहे. मला असं पहिल्यांदा आपली केस मी चालवली होती, आठवतोय मला 88-89ची. त्यांना एका कोतवालानी, ग्रामसेवकांनी असाच त्रास दिला होता आणि त्यावेळेस त्या केसचे मी यांच्या विरुद्ध बाजूचे वकील होते. उदाहरण म्हणून सांगते, जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे की एक चूक त्यांची जी झाली होती त्या चुकीमुळे ती केस ते हरले होते. कदाचित आजपर्यंत त्यांना माहीत नसेल, पण मी आज सांगते. म्हणून आपण फिर्याद देताना काय काळजी घेतली पाहिजे अनटचेबिलिटीवर किंवा आपण ॲट्रॉसिटीवर बोलतो. त्यांचा मूळचा भाग कुठला तुम्ही?
अमरावती,
अमरावती. आपण इथं आपल्याला काय म्हणतात मावळात? महार. काय म्हणतात? महार. तर मग आपल्याला काय म्हणतील? <laughs> ठीक आहे, लाईव्ह आहे. तर महारड्या, महारा, काय रे महाराच्या असं म्हणतील. पण यांच्याकडे शब्द होता मायरे हो. मला शब्द आठवतो अजून एक, मायरे हो. मला पहिलीचं पण आठवतं, त्यामुळे वकिलीच्या पहिल्या सुरुवातीचं सगळंच आठवतं. मायरे हो हा शब्द त्यांनी फिर्यादीत दाखवला होता आणि तो मायरे हो शब्द घेऊन मी केस मांडले होते की तो शब्द ह्या माणसाला माहीत आहे का? तो काय बोलेल जर बोलेल तर तो यांना काय म्हणेल, ए महारड्या चल बस तिकडं, चल मला पाणी देऊ नकोस. तर त्यांना पाण्यासाठीच बोलला होता, खरी गोष्ट होती, परंतु फिर्याद देताना ही चूक झाली होती, इथला शब्द वापरला नव्हता आणि त्या माणसाला तो शब्द माहीत नव्हता, कारण तो माणूस आपल्या पुण्यातला होता. बरोबर आहे. आणि म्हणून केवळ एका छोट्याशा चुकीने आपण केस हरतो. आणि म्हणून फिर्याद देताना 2-3 गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की फिर्याद देत असताना आपण ती जी गोष्ट घडली त्याच भाषेमध्ये जर आपण दिली, किंवा बऱ्याचदा काय होतं की आपण बोलतो एक, पोलीस लिहितात दुसरंच.
मग त्यावेळेस देखील हे होतं, जर आपल्याला तसे असेल तर त्याच वेळेस सांगितलं पाहिजे की बाबा मी असं सांगितलंय ते असंच लिहून घे आणि त्याच्यात ह्या माणसाला समोरच्याला माझी जात माहीत आहे, माझी जात ही आहे, हा उल्लेख तिथं असला पाहिजे. बऱ्याचदा केसेस भांडत असताना किंवा केसेस चालवत असताना असं होतं की एक मॉबनी जमाव येतो, मॉब येतो, खूप मोठा जमाव येतो आणि त्याच्यात 4-2 आपलीच असतात. मग ॲट्रॉसिटी दाखल होते का? तर होते. कारण त्या समूहामधला जर एखादा माणूस आपल्याला जर तसं बोलला असेल ते स्पेसिफिकली आपण जर त्याचं नाव घेऊन त्यात उल्लेख केला, आणि म्हणून बऱ्याचदा केसेसमध्ये काय होतं की अरे ह्या जातीचे आणि त्यांच्यावर केस केली, पण त्या स्पेसिफिक त्या माणसाने किती लोक बोलली असेल त्याचा उल्लेख तुमच्या फिर्यादीत असला पाहिजे. त्यावेळेस जरी तुमच्याकडे जातीचा दाखला नसेल तरी नंतर तो इमिजिएट आपण नेऊन दिला पाहिजे. आणि कसं ते वागवलं, म्हणजे बोललं म्हणजेच ॲट्रॉसिटी होते का? तर नाही. ॲट्रॉसिटी कायदा जो आहे हा बऱ्याचदा डेव्हलप होत होत गेला आणि त्यातल्या पहिला जो स्ट्रॉंग होता तो आता कमी कमी करत गेले. पहिले लोक फार घाबरायचे, पण काय झालं की आपण त्याचा वापर खरंच आपल्यासाठी करतो का असा मला नेहमी प्रश्न पडतो. परवाच एक माणूस, म्हणजे मागच्या आठवड्यातली घटना आहे, 15 दिवसापूर्वी एक माणूस माझ्याकडे आला की तो म्हणाले की हा माणूस माझ्याकडे काम करतो आणि सोसायटीची माणसं ह्याला आत येऊ देत नाही कारण हा ह्या जातीचा आहे. पण नंतर त्याच्या बोलण्यातून असं कळालं की त्या माणसाने तिथली 7-8 बंगल्यांची कामं केली होती, तिथं त्रास झालेला नव्हता आणि ह्याच्याच बाबतीत जर त्रास होतो तर त्या लोकांनी त्याला अडवलेलं नव्हतं. मग काय करत होता तो, ह्या माणसाचा वापर ॲट्रॉसिटीची केस दाखल करून त्या लोकांवर दबाव आणण्यासाठी करत होता. त्यामुळे आपल्या लोकांनी आपली जी ह्या आहे ही भूमिका, जर आपल्याला खरंच कोणी त्रास दिला असेल तर त्याचा वापर करावा. काय झालं, शस्त्र जर आपण सारखं वापरलं तर काय होतं, ते बोथट होतं. कायद्याचं शस्त्र काय, दुधारी तलवार आहे. मी नेहमी म्हणते की दोन्ही बाजूने होते. बघा, आम्ही एका बाजूने जेव्हा केस चालतो फिर्यादीकडून त्याच वेळेस त्याच प्रकारची केस आम्ही आरोपीच्या बाजूने चालवतो. कायदा तोच असतो, परंतु त्याचा परिणाम कसा होतो, की आपण तो वापरतो कसा, ह्याच्यावर त्याचं सगळं काही अवलंबून असतं. त्यामुळे कायद्यात जर आपण चुकीच्या काही गोष्टी सांगितल्या, कोणीतरी सांगतंय म्हणून आपण त्या लिहिल्या आणि त्या आपण नंतर साबित करू शकलो नाही तर त्या फिर्यादीचा फार उपयोग होत नाही. कारण सुरुवातीला आपण त्रास देण्यासाठी बाबा ॲट्रॉसिटी म्हटलं की सगळे घाबरतात. मग काय करायचंय की आपण आपली जी घडली त्याच भाषेमध्ये त्याच प्रकारे ती फिर्याद ताबडतोब दिली पाहिजे. जर फिर्याद घेताना जर पोलिसांनी टाळाटाळ केली तर आपण ती फिर्याद आमची घेतलीच नाही असं म्हणून गप्प बसता कामा नये. आपण ती पोस्टानेही दाखल करू शकतो. आता तर ऑनलाईनची सुविधा आहे, परंतु ऑनलाईन बऱ्याचदा ते बंदच असतं, त्यामुळं ती सुविधा मिळत नाही. त्यामुळं पोस्टाचा चांगला पर्याय आहे. त्याच्यात तुम्ही तुमच्या भाषेत, स्वच्छ भाषेमध्ये चांगला आपण एखादा अर्ज केला आणि त्याच्यात अर्ज न लिहिता त्याला फिर्याद शब्द वापरला पाहिजे, कारण अर्जाची एन्क्वायरी होती, फिर्यादीची दखल घेतली जाते आणि म्हणून ती फिर्याद म्हणून आपण पाठवली पाहिजे. त्याच्यासोबत तुमचे जे डॉक्युमेंट्स असतील ते पाठवले पाहिजेत आणि मग जर नाही हे केलं तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई होते. आता ही फिर्याद कुठे द्यायची, त्याचं इन्व्हेस्टिगेशन जरी त्या संबंधित पोलीस निरीक्षकाचं नसेल, त्याच्याकडं डिव्हिजनलच्या ज्यांच्या पॉवर्स आहेत पोलिसांचे त्यांच्याकडे ते असतं, तर त्याच्यामुळं फिर्याद मात्र जवळचं जे पोलीस स्टेशन असेल त्याच पोलीस स्टेशनला द्यावी. शक्यतो 8-10 दिवसांनी आपण देतो, ती बाब चूक आहे. समजा असा उशीर झाला असेल तर उशिराचं कारण त्याच फिर्यादीमध्ये आपण नमूद करावं आणि त्या प्रकारची फिर्यादीचा तपास जो असतो तो उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी करत असतो. त्याच्यासाठी आता स्पेशल कोर्टांची निर्मिती केलेली आहे. आता आपल्याकडे वडगावला सेशन कोर्ट आले आणि त्या कोर्टाला देखील स्पेशल कोर्टाच्या पॉवर्स दिलेले आहेत, त्यामुळे त्या केसेस आपल्याकडे चालतात. त्यासाठी कुठले सरकारी वकील असतात, नेहमीचे सरकारी वकिलांची चालवण्याची त्याची गरज नसते, त्यासाठी स्पेशल वकील आपल्याला मिळू शकतात, स्पेशल वकिलांची नेमणूक केली जाते. आणि ही जेव्हा घटना घडते की एखादा कोणीतरी शिवीगाळ करतो किंवा त्याला सर्व्हिसच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी देखील बऱ्याचदा वेगळं वागवलं जातं की वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देणं आहे, रजा न देणं आहे किंवा वेगळ्या पद्धतीने बोलणं आहे, त्यांचं रेकॉर्ड वेगळ्या पद्धतीने मेंटेन करणं आहे, तर ह्या बाबतीत देखील ॲट्रॉसिटीमध्ये आपण खटला फिर्याद दाखल करू शकतो. बऱ्याचदा असं होतं की एका कम्युनिटीची जे उच्च स्वतःला समजतात त्यांची जमीन समजा वर आहे आणि आपली जमीन खाली आहे, तर त्या जमिनीचं पाणी जर त्यात सोडलं तर खालची जमीन नापीक होते. असा जर कोणी करत असेल तरी देखील आपण ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल करू शकतो. एखादा जमीन कुठल्या तरी मार्गाने बळकावत असेल आपली जमीन तरी सुद्धा ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल होतो. आता जो गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर त्याची दखल समाज कल्याणलाही घ्यावी लागते, तिथेही त्याची नोंद होती आणि तिथे आपण अर्ज केल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळते. सुरुवातीला आपल्या काही फॉर्मॅलिटीज तिथं कंप्लीट कराव्या लागतात, त्यानंतर 50% आपल्याला रक्कम, समजा एखादी पीडित महिला असेल किंवा एखाद्याची जमीन नापीक झाली असेल तर तो देखील पीडित व्यक्ती आहे, त्यांना देखील त्याच्यातून ह्या गोष्टी बऱ्याच लोकांना आपल्या माहीत नाही की आपल्याला कॉम्पेन्सेशन मिळतं. मग काय होतं की जर ती जमीन ती केस चुकीची निघाली, तर मग काय करायचं, मग ते कॉम्पेन्सेशन मिळत नाही. म्हणून आपण आपली केस दाखल करताना किंवा खटला दाखल करताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की खरंच काही घडलं असेल तरच फिर्याद दिली पाहिजे. कोणाच्या तरी फायद्यासाठी, बऱ्याचदा राजकीय फायद्यांसाठी आपला वापर केला जातो, तो वापर आपण आपला होऊ देता कामा नये. आणि तिसरी गोष्ट आहे ती फिर्याद देताना आपण मुद्देसूद तेवढ्याच भागाची, जेवढ्या कमी शब्दात तुम्ही फिर्याद द्याल तेवढा आमच्या फिर्याद आरोपीच्या वकिलांना केस चालवणं अवघड जातं. तुम्ही सगळी हिस्ट्री लिहाल, ज्या दिवसाची घटना घडली तेवढंच लिहा. मगाशी FIR बाबत सांगितलं तर त्याबाबत अतिशय कमी शब्दात तुम्ही जर लिहिलं तर खरोखरी आणि त्याला चांगले साक्षीदार दिले. मला मध्ये एक फोन आला होता की असं असं व्यक्ती द्या, मला एक ॲट्रॉसिटी दाखल करायची. म्हटलं आमच्या लोकांचा वापर मी त्यासाठी होऊ देणार नाही. आणि म्हणून आपल्यालाही आवाहन करेल की असं कोणी आपल्याला म्हणत असेल तर दुसऱ्यांसाठी फिर्याद देऊ नका. आणि म्हणूनच ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये बदल का होत गेले, आता शेवटचा बदल सांगते. शेवटचा बदल असा आहे, पूर्वी FIR दाखल झाली की अरेस्ट व्हायची, आता त्यात अमेंडमेंट करण्यात आली की FIR जरी दाखल झाली तरी ती दाखल करण्याच्या अगोदर तुमचा फक्त अर्ज घेतला जातो, त्याची एन्क्वायरी केली जाते. मग एन्क्वायरीच्या दरम्यान अनेक प्रतिष्ठित मंडळी आपल्यावर दबाव टाकतात, अनेक राजकीय मंडळी आपल्यावर दबाव टाकतात आणि केस तिथेच फाईल होते. त्यामुळे जरी आपण हे असेल तरी दबावात बळी न पडता जर झालेली घटना असेल तर त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. जेव्हा एखाद्याला शिक्षा होते तेव्हाच त्याचा मेसेज समाजामध्ये चांगला जातो, नाही तर हे लोक केसेस करतात नंतर कॉम्प्रोमाइज करतात. हा जो मेसेज गेला आहे किंवा आपल्या लोकांनी वेगवेगळ्या लोकांच्या माध्यम म्हणून आपण आपला वापर केला, त्यामुळे ह्याची जी तीव्रता कमी झाली आणि म्हणून ॲट्रॉसिटीला आता फारसं कोणी दाद देत नाही. त्यामुळं आपण ॲट्रॉसिटीबाबत जागरूक होत असताना atrocity act काय आहे हे खरं तर 15-20 मिनिटात सांगणं थोडं अवघड काम आहे. हे सगळेच कायदे आम्ही 15-20 मिनिटात सांगणं शक्य नाही. एक एक कायदा सांगायचा म्हणजे मगाशी ताई म्हटल्या की ते काय CRPCला फौजदारी प्रक्रिया संहिता, आता त्याच्यात सरकारने एवढे बदल केलेत, इंडियन पिनल कोडमध्ये बदल केलेत, क्रिमिनल प्रोसिजर कोड म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहिता त्याची नावं बदललीत. आता ते वकिलांना देखील सुरुवातीपासून परत हे करायचंय, अभ्यास करायचा आहे, पोलिसांना सुरुवातीपासून अभ्यास करायचा, वेगवेगळे बदल आता त्याच्यात झाले. ते बदल आपण पुढच्या एखादं जर सत्र घेतलं तर हे काय बदल केले त्याच्यावर आपल्याशी बोलेल. कपत्र राहिलं, कपत्राचा विषय माझं लक्ष आहे तुमच्याकडे. कपत्र जे आहे त्या सिटी सर्वे ऑफिसमध्ये जमिनीची मोजणी केली जाते. आपल्याला जी जमीन खरेदी करायची त्याची मोजणी केलेली असते. कधी तो विकणारा अगोदरच मोजणी करतो, कधी विकल्याचे व्यवहार झाल्यानंतर मोजणी केली जाते. मोजणी केल्यानंतर जेव्हा शेवटची जी एक प्रत दिली जाते त्याचा एक रेकॉर्ड तयार होतं. ते क क पत्र असं त्याला म्हणतात. त्यामुळे त्याच्यात किती जमीन आहे, त्याच्या चतुर्सीमा किती आहे, काय पूर्व पश्चिम लांबी किती, उत्तर दक्षिण लांबी आहे, त्याचा आकारमान कसा आहे, सगळं त्याच्यात ते दिसतं. त्यामुळं जर मोजणी झालेली असेल सरकारी आणि ती कपत्र जर असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. मगासपासून सातबारा सातबारा झालं, शेवटी बोलता बोलता हे सांगेल की सातबारा हे मालकी हक्काचा दस्तऐवज नाही. हा अजिबात मालकी हक्क की सातबारावर माझं नाव आहे म्हणून मी मालक आहे असं अजिबात नाही. सातबारा हे त्याच्यावर जर जे काय पीक होतं, म्हणजे रेव्हेन्यू जो सरकारला जमा करायचा आहे तो कोणाकडून जमा करायचा आहे ह्याच्यासाठी मालक म्हणून नाव जरी असलं तरी तो मालकी हक्काचा दस्तऐवज नाही असं सुप्रीम कोर्टापर्यंत अनेक निर्णयांनी ते जाहीर झाले. पण तरी सुद्धा आपला अट्टहास असतो. परंतु ज्या कागदपत्रांच्या आधारे आपल्याला हक्क मिळतो तो कागद महत्त्वाचा आहे. जर आपल्याला सरकारकडून ज्यावेळेस आपल्याला जमिनी दिल्या गेल्या त्यावेळेस सनद दिली गेली, ती सनद दिली गेली, तुम्ही कढई पत्रक काढून बघा, सिटी सर्वेचे सनद काढून बघा, ती सरकारकडून दिली गेली आणि तिथून आपला मालकी हक्क सुरू झाला. आणि त्याच्यानंतर मात्र आपण मालकी हक्काने, मग वारसा हक्क आहे किंवा एखाद्या इतर हक्काने, एखाद्याने गिफ्ट दिलं, एखाद्याने मृत्यूपत्र केलं तर त्या त्या हक्काने आपल्याला हे मिळतं. तो हक्क तिथं नोंदला जातो आणि ज्या हक्काने मिळतं, ज्या प्रकारे बदल होतो त्याच्यात म्युटेशन एंट्रीचा समावेश होतो, म्हणजे फेरफाराचा समावेश होतो आणि तो कधीही बदलत नाही. आपण काय करतो, बऱ्याचदा माझ्याकडे आपल्याप्रमाणेच अनेक लोक येताना सातबारावर ज्यावेळेस बघतो की बाबा माझं नाव इथं दिसतंय, परंतु नावाच्या कडेला एक ब्रॅकेट असतं, ते आपल्याला कळत नाही. आपलं माणूस म्हणतो अहो माझं नाव आहे इथं, अरे नाव आहे पण त्या नावाला ब्रॅकेट झालेले, ब्रॅकेट झालं म्हणजे काय, ते नाव कमी झालंय तुझं, मग ते कुठल्या याने कमी झालं ते आपण शोधू शकतो. परंतु केवळ नाव आहे परंतु ते कुठल्या याने कमी झालं किंवा कुठल्या याने लागलं हे देखील तपासलं पाहिजे. विनाकारण मी बघितलं एक माणसाने, मी त्याचा हिशोब केला, तळेगावचा माणूस होता, त्याचा हिशोब केला, तो आत्तापर्यंत त्यांनी पेपर्स काढले होते, त्यांनी 1.5 लाख रुपये खर्च केले होते. मी हे 15 वर्ष जुनं सांगते. 1.5 लाखात त्याला तळेगावमध्ये जवळजवळ 15 गुंठे येणे जमीन मिळाली असती, परंतु कागद काढण्यात त्या माणसाने मी मोजलं, त्याला हिशोब दिला तर बाबा 1.5 लाख रुपये घालव, त्याच्यात तुला 10-10 गुंठ्याचे बरं का 15 प्लॉट्स आले असते, 10,000 त्यावेळेस मिळत होता. पण आपण काय करतो, विनाकारण हे काढता कामा नये. आपण जेवढे मोजके आहे तेवढे पेपर काढा, आपल्या जमिनीचा शोध घ्या, आपला हक्क आपण मिळवलाच पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाने जो हक्क दिलाय तो हक्क मिळवण्यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच कायद्याचा क हा आपल्याला माहीतच असला पाहिजे आणि तो क आपल्याला समजण्यासाठी या समस्त बहुजन आणि लढा न्याय हक्कांसाठी या संस्थेने आपल्याला हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करते. ॲट्रॉसिटी ॲक्टवर खरं तर माझा आजचा विषय नव्हताच, म्हणून मी सगळ्या विषयांशी थोडा थोडा स्पर्श केला आणि आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कधीही काही वाटलं, मी वडगावमध्येच असते आणि आपल्याला त्यासाठी कधी अडचण आली किंवा काही शंका असेल तर मला केव्हाही विचारू शकता किंवा आता म्हटलं तरी तुम्ही मला विचारू शकता. वेळ असेल तर, त्यांचा प्रश्नोत्तराचा असेल तर, माझ्याशी संबंधित जर प्रश्न असतील तर त्याचा प्रयत्न ते देण्याचा मी प्रयत्न करेन. अशा प्रकारे atrocity act जे बदल आहेत ते आपण एकदा समजून घ्या. आता गुगलवर सर्च केलं तर आपल्याला बऱ्याचदा सगळं मिळतं. पूर्वी कायद्याची पुस्तकच वाचावी लागायची आणि ती वाचणं देखील एक स्किल असायचं. म्हणजे नवीन वकिलांना देखील कायद्याची पुस्तकं कशी वाचावी हे देखील स्किल आहे, हे देखील शिकावं लागतं. माझ्या सरांनी मला खरंच खूप चांगल्या प्रकारे शिकवलं आणि त्यामुळं मी हे सगळं वाचू शकले. तर महार वतन कायदा आपल्या मुलांनी वाचावा. आता हे नवीन ज्यांचा सन्मान होणार आहे त्यांनी हे जे नवीन कायदे जे येत आहेत त्याचा अभ्यास करावा, कारण कॉम्पिटिशन आता फार वेगळ्या पद्धतीने आहे. मी एकदा आपल्या नवीन वकिलांसाठी एक कॉन्फरन्स अशी घेणार आहे की कायदे कसे वाचावेत, कायदे कसे वापरावेत आणि त्याचा अंमल कसा आणावा, ह्याच्यासाठी आपण वकिलांनीच फार जागरूक राहिलं पाहिजे. कारण स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतर देशाच्या लढ्यासाठी जर जास्तीत जास्त कुठल्या प्रोफेशनमधलं योगदान असेल तर ते वकिली क्षेत्राचं आहे आणि बाबासाहेब वकील होते म्हणूनच हे सगळं करू शकले. वकील झाले. या वर्षी बाबासाहेबांच्या वकिलीला 100 वर्ष झाली, म्हणून मी 100 वर्ष झाल्याबद्दल महाराष्ट्रातल्या 100 वकिलांचा सन्मान केला होता आणि त्या सन्मानाचं फल म्हणून ज्यांचा मी सन्मान केला होता त्यांनी माझा परवा थायलंडमध्ये best lawyer of this year असा सन्मान केला. त्यामुळं त्याचं देखील वेगळा समाधान वाटलं की बाबासाहेबांना आपण फॉलो करतो, त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळतं. आणि समाजासाठी बाबासाहेब म्हटले शिकल्यानंतर घरासाठी त्या नॉलेजचा वापर करू नका, तो समाजासाठी करा. त्यामुळे जरी आपण पैसे कमवण्यासाठी आपण वकील झालो असलो तरी समाजासाठी सुद्धा आपण पैशात न देता आपल्या नॉलेज लोकांना द्या, त्याचा निश्चितपणे समाजाला फायदा होईल. समाज त्याचं ऋण कधीच ठेवत नाही, ते कधी ना कधी आपल्याला फलस्वरूपात मिळतं. एवढं मी बोलते. सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.